नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bioscience या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आज पिंपळे गावात, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागात आहे. आपण एक 4 दिवसापूर्वी या फरशीला आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं Phyto Grow 76 नावाचं प्रोडक्ट फवारणीसाठी दिलं होतं. ते फवारण्यामागचं कारण नक्की काय होतं आणि फवारल्यानंतर त्याचे रिपोर्ट काय जाणवले, आपण प्रत्येक शेतकऱ्याच्याच तोंडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
मग संतोष पुंजा गुगे.
हा, तुमचं नाव सांगा. राहणार?
पिंपळे.
पिंपळे. बरं, तर तुम्ही 4 दिवसापूर्वी माझ्याकडे आल्या होतात आणि मला म्हणे फरशीसाठी फरशी पिवळी पडली आणि असा असा प्रॉब्लेम झाला, तर मला तुम्ही काहीतरी औषध द्या.
हो. हो.
तर मी फायटो हॉर्मोन्स कंपनीचं Phyto Grow 76 तुम्हाला दिलं, तर तुम्हाला काय फरक पडला आणि याच्या अगोदर काय परिस्थिती माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
याच्या अगोदर फरची आपली पिवळी होती, थोडी पिवळी होती आणि तुम्हाला मावस भावांना फरक पडल्यामुळं मावस भाऊ मला बोलले अशा अशा ठिकाणी जा, धुळवाडला हे असे असे दुकानदार आहे, मग असे असे औषध देतील. मग तुम्ही मला हे औषध दिलं आणि त्याच्यामुळं हे पत्ती, ही जी मगर आहे, ही कळी चांगल्या प्रकारे फुलधारणा झाली.
फुलधारणा तुमची चांगली झाली.
हो, चांगली झाली.
पिवळा पडला होता तुमचा प्लॉट, पिवळासर पण वाढला होता.
पिवळसा पण वाढला पडला होता, पण तो सुद्धा आता जवळ कव्हर झालाय.
कमी झालाय. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी ज्यावेळेस माझ्याकडे आले त्यावेळेस मला म्हणे प्लॉट पिवळा पडतोय, झाड थांबलेलं आहे, काळोखी नाही आणि मगर आणि पत्ती, त्याच्यानंतर शेंग
असं. आणि ही जी पत्ती आणि शेंग आणि शेंडा चांगला.
शेंडा पूर्ण थांबला होता.
हो.
तर आपण त्यांना फक्त स्प्रेमध्ये आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं Phyto Grow 76 हे नावाचं प्रोडक्ट दिलं होतं, 2 ml प्रति लिटर पाण्याला त्यांनी मारलं. आज चौथा दिवस आहे.
हो हो.
आज दिनांक आहे हा 18/7/2024. आज रोजी मी त्यांच्या प्लॉटमध्ये आहे आणि आज एवढा फरक दिसतोय की मी फरशीची वाढ झाली, पानामध्ये काळोखी आली, नवीन शेंडा चांगला चालू झाला, म्हणजे मगर ज्याला म्हणतात ते मगर चालू झाला, नवीन फुलकळी दिसते आणि सेटिंगही चांगली आहे आणि त्यानंतर शेंगाची साईजही चांगली आहे.
हो. काळोखी. हो हो. मगर मगर फुलधारणा. हो हो. हो, साईज पण चांगली आहे.
तर मी नक्की शेतकरी मित्रांना सगळ्यांना विनंती करेल की जो आपल्याकडे वेलवर्गीय पिकं आहेत, पिवळापणा पडत असेल किंवा वाढ होत नसेल, फुलकळी सेटिंग होत नसेल किंवा फुलकळी लागत नसेल, शेंग लांब होत नसेल, तर त्यासाठी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जेवढे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये Phyto Grow 76 असेल, मेक एक्स्ट्रा असेल, फायटोजेल असेल, त्याच्यानंतर तुमचं एनॉक्सी प्लस असेल, असे जेवढे काही प्रोडक्ट आहे ते सगळ्यांनी वापरावे. तुम्ही नक्की समाधानी आहात?
हो हो हो.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काही संदेश?
आता आता परत तुम्ही मला हे शेंग आपली लांबी झाली पाहिजे आणि काळोखी आली पाहिजे, परत हा स्प्रे द्या.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तर सगळ्यांनी हे वापरावं, मी सगळ्यांना अशी विनंती करेल.
हो हो हो, चालेल ना.
धन्यवाद.
आणि चांगला फरक पडला आहे आणि व्यवस्थित झालं, त्याच्यामुळे तुम्हाला प्लॉटवर बोलवलं आहे समक्ष.
बरं बरं, thank you, thank you.
Thank you.